बदलापूर आणि पालघरच्या डहाणूतही नगर परिषद निवडणुकीवेळी मोठा राडा झाला. डहाणूत मतदान केंद्राबाहेरच महायुतीतील शिवसेना शिंदे गट आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र माच्छी यांनी भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. दुसरीकडे बदलापुरातही शिवसेना शिंदे गट आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने आले. भाजप उमेदवार रमेश सोळसे यांच्या मुलाला मारहाण झाली, त्यानंतर वादाला तोंड फुटलं. दोन्ही ठिकाणी नेमकं काय घडलं पाहूया.
जवळपास आठ ते दहा वर्षांपासून रखडलेल्या नगर परिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. मात्र आजचं मतदान गाजलं ते राज्यभरात अनेक ठिकाणी झालेल्या राड्यांमुळेच. डहाणूमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये तुफान राडा. पालघरच्या डहाणूमध्ये नगर परिषद निवडणुकीवेळी मोठा राडा झालाय. मतदान केंद्राबाहेरच सत्ताधारी महायुतीमधील घटक पक्षांमध्ये जोरदार हाणामारी झाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र माच्छी आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये हा वाद झालाय. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार धक्काबुक्की झाली आहे. भाजप कार्यकर्ते मतदान केंद्राबाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी करत मतदारांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होते, असा आरोप शिवसेना शिंदे गटाकडून करण्यात आला. शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र माच्छी यामुळे चांगलेच आक्रमक झाले. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत वाद मिटवला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. बदलापूर पोलीस ठाण्याबाहेरच मोठा राडा. कुलगाव बदलापूर नगर परिषद निवडणुकीत देखील जोरदार राडा पाहायला मिळाला. राज्यामध्ये सत्ताधारी असलेल्या भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्येच हाणामारी झाली आहे. बदलापूर पोलीस ठाण्याच्या बाहेरच हा संपूर्ण गोंधळ झालाय. भाजप उमेदवार रमेश सोळशे यांच्या मुलाला मारहाण झाली आणि त्यानंतर या वादाला तोंड फुटलं. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये मतदान केंद्राच्या बाहेर उभा असताना सोळसे यांच्या मुलाला मारहाण झाली. जाब विचारल्यावर दोन्ही गट आपसात भिडले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. मतदान संपलं असलं तरी बदलापुरात झालेल्या राड्यानंतर परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. Bureau report, N D T V Marathi.